चटईला चाटणी चोचली, चटईला चाटणी चोचली.
चांगला पुरणपोळीचा स्वयंपाक खायला बसावा आणि पहिल्याच घासाला खडा लागावा यातली गत झाली. ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. त्यांना आणखीन एक संधी, आणखीन एक संधी आहे तुम्हाला. सुरुवात आहे ना, तोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करा बाकीच्या. एक संधी आणखीन तुम्हाला. का हो? जा जा जा, दोघी पण. <laughs> ताई या इकडं. ओके, आता रेडी, चालू. नाही दुसरं नाही, दुसरं नाही. चटईला टाचणी टोचली. बरं दुसरं देतो, चला यांना दुसरं देतो बरं का. काळे राळे गोरे राळे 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 काळे राळे गोरे राळे. ओके,
काळे राळे गोळे राळे.
काळे राळे गोरे. अरे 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 बाई, काय हा प्रकार?
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टा
बास आता चटई मरण. इकडं कुठे बघतात काय माहिती समोर. चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली. या समोर या, दोन मिनिटं इकडे या. आता एवढ्या वेळा बिचारीने टाचणी टोचली, चटई जगन का हो? नाही ना. आता चटई गेल्यावरती कसं बनायला लागन एकदा म्हणून दाखवा. बाई माझी चटई गेली ग बाई.
बाई माझी चटई गेली.
हा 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 बरोबर जमते, बरोबर. हो टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. हा
बाई माझी चटई गेली ग बाई.
अहो इमोशन आलं पाहिजे. चटई हरवली आहे, आली नाहीये नवीन, गेली आहे. हो ताईसाठी जोरदार टाळ्या. हा
बाई चटई गेली.
बरी होती ग बाई.
बरी होती ग बाई.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा. पळून नका जा तुम्ही, इकडे मध्ये या, मध्ये या, मध्ये या, मध्ये या ताई. हा दादा माईक आहे का आणखीन एक? हा तो माईक द्या. काय होतंय, माईक त्यांच्या हातात नाही धरल्यामुळे गडबड होतीये.
हा, आता घ्या, आता जमणार आहे बरोबर, मी तुम्हाला साथ देतो. बाई, हा
बाई.
तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणा, मी माझ्या पद्धतीने. माझी चटई गेली का बाई?
बाई, माझी चटई गेली ग बाई.
चांगली होती ना बाई?
चांगली होती ना ग बाई.
सकाळी धुवून ठेवली होती ना ग बाई?
चटई धुवून ठेवली होती ना ग बाई.
आता नवऱ्याला काय सांगू?
आता नवऱ्याला काय सांगू?
वाटुळं झालं ग बाई. वाटुळं झालं ना ग बाई चटईच.
वाटलं झालं ना ग बाई चटई.
जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी, खूप छान.
चटईला टाचणी टोच टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला चटणी टाचणी टोचली.
किती वेळा टाची ती बाई? काय गोधडी आहे का ती? पाच वेळा म्हटलं.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
बस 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 बस. तुमची चटईला टाचणी टोचीत पर्यंत ह्या दोघींची टोचा टोची चालू झाली. बाई तू इकडं, मी इकडं, तू इकडं. नक्की काय होतंय तुमच्या दोघींना?
हमको नहीं जानेगा.
आप हिंदी है क्या दोनों? दोनों हिंदी है क्या? हाँ, तो आप आगे आइए, आपके लिए स्पेशल ऑफर है. हाँ, पुष्पा, पुष्पा, मैं जैसे बोलता हूँ वैसे बोलेगा. पुष्पा नहीं जमेगा? अरे बोलना पड़ेगा. आप डायरेक्ट सेकंड राउंड में अगर ये डायलॉग आपने बोला तो. ओके रेडी? हाँ, पकड़ो माइक सामने. हाँ सामने, हाँ और और ऊपर पकड़ो. हाँ, पुष्पा, पुष्पा.
पुष्पा,
<laughs> ऐका बरं का पुढं. पुष्पराज,
पुष्पराज,
पुष्पा नाम सुन के,
पुष्पा नाम सुन के,
थोड़ा पावर में बोले ना, मैं कैसे बोल रहा हूँ तो पुष्पा नाम सुन के
पुष्पा नाम सुन के
फ्लावर समझिए क्या?
फ्लावर समझिए क्या?
फ्लावर समझे क्या?
अभी पूरा. पुष्पा पुष्पराज, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझिए क्या?
पुष्पा पुष्पा पुष्पराजन सुन के फ्लावर समझे।
पुष्पा राजन सुन के फ्लावर. अरे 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 अरे, पूरा. पुष्पा पुष्पराज, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझी है क्या?
पुष्पा पुष्पराज सुन के फ्लावर समझे हैं क्या?
क्या वाटुळ झालं त्या पुष्पराज. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझिए क्या?
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे हैं क्या?
फायर है फायर. हाँ,
फायर है फायर.
झुकेगा नहीं साला, मुंडी काट के बोलने का.
झुकेगा नहीं साला.
ओके, हाँ, okay, one two three start. Last है, डायरेक्ट सेकंड राउंड में जाएंगे आप, ये बोला तो. Okay, ready, one two three start. झुकेगा नहीं साला,
झुकेगा नहीं साला.
मुंडी काट के. वो डायलॉग का मजा उधर ही है. झुकेगा नहीं साला. हाँ,
झुकेगा नहीं साला.
नीचे देख के नहीं रे. कसं आहे हे? कुठून आलंय हो? कुठून आलंय, कुठून आहे? डोकं आटू का तुझ्या पायावर मी? डेंजर आहे. हा ना टाळी देत का? झुकेगा नहीं साला बोलो. हा, झुकेगा नहीं साला. बाई माझी दाढी गेली निम्मी, तुला झुकेगा नाही शिकवता शिकवता. जा तिकडे जाऊन उभी राहा. कसं आहे? हाँ, आप आ जाइए, आपको दूसरा है, पकड़ो. डायलॉग नहीं अभी.
नहीं, नहीं बोलेंगे.
हाँ, यही बोलेंगे, आगे आ जाओ.
नहीं, ये वाला नहीं.
फिर
चटाईला टाचणी टोच.
आए चटाईला टाचनी टोचनी बोलेंगे, ध्यान देके सुनेंगे, हम सुनेंगे, तुम बोलेंगे, मजा आएगा. तालियां बजाओ.
चटाईला टाचणी टोचली, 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 चटाई.
चटाई क्या हुआ? गले में अटक गई क्या टाचनी क्या चटाई? क्या हुआ? जोरदार टाळ्या वाजवूया. चान्स आहे, किती पण वेळा म्हणा तुम्ही. चला, वन टू थ्री स्टार्ट.
चटईला
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा,
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोट टोचली, टचईला टाचणी चोटली, चटईला चाट चटईला टाचणी चोट.
हा?
चटईला टाचणी चोटली.
हा?
चटईला टाचणी टोचली.
हा?
टचई चटईला टाचणी टोचली.
हा?
चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली.
हा?
टचईला चटईला टाचणी टोचली. टचई चटईला टाचणी टोचली.
बस
टाचणी
झालं, चाटणी झालं ना. मी काय टोचतो का तुम्हाला? दोन हात लांब उभा आहे तरी बिचारी म्हणती हा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
खाली काय चटई आहे का काय? चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली. बास झालं. हा तुम्ही इकडे या, इकडे या. बरं वाटतंय ना? हसून झालंय का व्यवस्थित? दमलाय का? हा दमले असले तरी म्हणा, काय सुट्टी नाही तुम्हाला. म्हणा. हो टाळ्या वाजवर का, या पण चुकणार आहेत आता.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला चाट टा
किती वेळा म्हटल्या? सात वेळा म्हटल्या. पण म्हणायची स्टाईल कशी होती माहितीये का? चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला. म्हटलं माईक मध्ये नाक घालते का काय काय माहित आता. एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी. हा
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी टोचली, चटई चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टो टोचली, चटईला टाचणी
चालू दे इथे सकाळपर्यंत, मी जाऊन चहा पितो. अ भूमकर मिसळवाले चहा आहे का आपल्याकडे? आता भेटेल का? आहे ना चहा? बिचारीचं चुकलं तीन वेळा तरी तसंच चाललंय पुढे. चटईला चाचणी, चाचणीला चुचणी, चुचणीला टाचणी, टाचणीला चुचणी. घ्या तिकडे माईक. कॉन्फिडन्स कसलाय ते? पहिलीतलं पोरग असतं माहिती ना, त्याला म्हणा ना बाळा पाडे म्हण, बेक बे बे दोन दहा पाच दहा त्रिक तीस, तीस पंधरा दहा पंधरा वीस वीस तीस चाळीस पन्नास काही म्हणत असते, पण ते फक्त जोरात म्हणत असतं. तसं तिचे.
दिनेश सर, दिनेश सर, एक मिनिट.
चटईला अ, टाचणी अ, टो टोचली, चटईला अ, टाचणी चो टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी
यमनी यम ओम भट स्वाहा. माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर. ह्या आईचा तात्या विंचू कसलं डेंजर आहे. सुरुवात कुठून केली? चटईला अ टाचणी अ टोचली अ चटईचा चाचणी अ चोचली अ अ अ अ अ आई म्हणताय का? कॉन्फिडन्स कसलाय? अजूनही म्हणते मला परत एकदा म्हणू द्या. एक एक चान्स दिला तरी परत म्हणते अजून. बरं म्हणा, अजून एकदा म्हणा, चला. हा, नको नको, बरं चालतंय. ताई इकडे या. ताई आपण काय करता?
मी स्टाफ नर्स आहे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये.
अरे वा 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 वा. हो, ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. कसं आहे, बिचारीचा काय दोष नाही. ती प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पेशंट आले, इंजेक्शन दिलं का? इंजेक्शन दिलं का? इंजेक्शन दिलं का? त्याच्यामध्ये आजी सवय, बाकी काय विषय नाही. बरोबर का नाही? बरोबर ना? हा, मग बिचारीसाठी टाळ्या तर वाजवा. रेडी.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टो टोचली, चटईला टाचणी.
बस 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 बस. बिचाऱ्यांनी एक आयडिया केली आता चटईला टाचणी टोचली बांधताना. इकडं माझ्याकडं बघितलं नाही, तुमच्याकडं बघितलं नाही, कुठंच बघितलं नाही. अशी नजर जी पैठणीवर घातली, डायरेक्ट पैठणीकडं, चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी अशी टोचली, चटईमध्ये पैठणी दिसत होती. पैठणी आलीच पाहिजे माझ्याकडं. ओके, ह्या दोन बिचारे आहेत ना, तिकडं उभे होत्या, तिकडून इकडं आलेले आहेत. प्रॅक्टिस झाली का व्यवस्थित? तुम्हाला एक ट्रिक सांगतो बरं का, एक ट्रिक सांगतो तुम्हाला, जास्त वेळ म्हणायचं असेल तर. डोळे बंद करायचे. काय? डोळे बंद करायचे आणि डोळ्यासमोर मिस्टरांचा चेहरा आणायचा, हातात टाचणी घ्यायची आणि म्हणायचं चटईला टाचणी टोचली. मिस्टरांच्या नाकावर टाचणी टोचायची. तुम्ही जास्त वेळा म्हणणार. ओके, स्टार्ट. हा,
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
जवळ धरा माईक. हा, जसं शाळेत उजळणी म्हणायला आली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी. दुसऱ्यांदा चुकली होती तरी पण आपलं चाललंय. तिला वाटलं मला कळतच नाही. ओके, तरी म्हटले होते डोळे बंद करा, जास्त वेळा म्हणताल तुम्ही करा हो ट्राय. हा,
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोच टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
झालं का? अजून एकदा आहे का? हा, होऊ द्या. हा,
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला चा टाचणी चोट टोचली, चटईला टाचणी टोचली, ट चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टो टोचली.
किती वेळा चुकल्या? हो, दोनदा चुकल्या आहेत. बिचारीने मानले गेले. टाळ्या वाजवा. ते आरंभ प्रॉपर्टीज आपलं आहे का? तिकडे काय बघत होतं मग मागापासून? हो, जोरदार टाळ्या वाजवा या सगळ्यांसाठी. अतिशय छान.